नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. अर्थ व सांख्यिकी विभागाने पुन्हा एकदा निकालामध्ये बदल केलेला आहे. जेव्हा त्यांनी पहिले रिझल्ट अपलोड केला होता त्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर आणि नाव या तीनच गोष्टी त्या लिस्टमध्ये होत्या. नंतर पुन्हा त्यांनी रिझल्टमध्ये चेंज केला, त्यामध्ये त्यांनी मार्क जे आहे ते ॲड केले होते. आता त्यांनी पुन्हा एकदा सुधारित रिझल्ट जो आहे तो वेबसाईटवर प्रसिद्ध केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी कास्ट कॅटेगरी ॲड केलेली आहे. बघा, हा आहे इन्व्हेस्टिगेटर ग्रुप सीचा रिझल्ट. यामध्ये बघा त्यांनी roll number, registration number, name, gender, category, marks आणि सिलेक्शन अंडर कॅटेगरी हे सगळं यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्ही जर ही लिस्ट जर बघितली नसेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तिथून हे लिस्ट तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्यांनी इन्व्हेस्टिगेटर, स्टॅटिस्टिकल असिस्टंट आणि असिस्टंट रिसर्च ऑफिसर या तीनही पोस्टचा रिझल्ट कास्ट कॅटेगरी ॲड करून वेबसाईटवर अपलोड केलेला आहे. नंतर बघा, ही आहे स्टॅटिस्टिकल असिस्टंटची लिस्ट. यामध्ये पण त्यांनी मार्क्स आणि कॅटेगरी ॲड केलेली आहे. नंतर बघा, ही आहे असिस्टंट रिसर्च ऑफिसरची लिस्ट. यामध्ये पण त्यांनी मार्क्स आणि कॅटेगरी ॲड केलेली आहे. यामध्ये बघा त्यांनी general, woman reservation, sport person, PWD हे सगळं दिलेलं आहे. तुम्ही जर हा सुधारित रिझल्ट जर बघितला नसेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. त्या वेबसाईटवरून तुमच्या पोस्टची लिस्ट जी आहे ती डाउनलोड करून घ्या. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.